गेले की तिला माहित आहे बाजारात हे काय करतं म्हणून. संध्याकाळी रिकामी थैली आणलं तरी खूपच उपकार झाले. घरून नेलेली रिकामी थैली. आणि विशेषतः आपलं कौतुक यासाठीच मी करणार आहे. या जगात कोरोनाची जी महामारी आली होती त्यावेळेस जीवावर उदार होऊन आपण जे काम केलं, हे काम इतिहास कधीही विसरणार नाही. इतिहासात तुमच्या नावची नोंद होणार आहे की कोरोनाच्या काळात आमच्या अंगणवाडी ताई, आशा वर्कर्स, त्यांच्या सुपरवायझर यांनी जे काम केलं ते काम इतिहासात तुमची नोंद होणार आहे. भगिनींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या काळात नोंदणी चालू होती, त्या काळात मी या विधानसभेचा दौरा करत होतो. 7 जूनला आमचा दौरा सुरू झाला होता. 7 जून ते ऑगस्टच्या 22-23 तारखेपर्यंत आम्ही जवळपास 200 225 गावात गेलो. पण एकही गाव असं नव्हतं की ज्या गावात छोटस फूल का होईना पण आमदाराला देण्याचं काम आमच्या भगिनींनी केलं. आणि आपण सर्वजण आमदार येणार म्हणून हजर राहत होते. आमचे ग्रामसेवक मंडळी ही सचिव होती, अध्यक्ष होती आणि आपण सचिव होत्या. पण अध्यक्षांना त्यांची जबाबदारी खूप मोठ्या गावात पार पाडली नाही, पण जबाबदारी पार पाडण्याचं काम तुम्ही केलं. आणि मला माहित आहे, येत्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीत तुम्ही म्हणसाल तो सरपंच होणार आहे का, तर तांबळेताई सांगितल्याप्रमाणे 50% महिला आणि 50% पुरुष आहेत. आम्ही विसरलो होतो महिलांना 50% मतदान असते म्हणून. 50% महिलांचं मतदान आहे, 50% आमचं मतदान आहे पुरुषाचं, हे आम्ही विसरून गेलो होतो. पण देशाच्या प्रधानमंत्र्यांनी वेळीच ओळखलं की या देशात 50% महिला राहतात, त्यांचा सुद्धा उत्कर्ष झाला पाहिजे. त्यासाठी आपल्याला शौचालयाची व्यवस्था आमच्या सरकारनं त्या काळात करून दिली. 2014 पासून आता मला वाटत नाही की एखाद्या घरात शौचालय नसेल म्हणून.